ग्रामीण रुग्णालयातही होईल आता मोफत सोनोग्राफी मोफत उपक्रम, दुर्गम भागातील मातांची काळजी. नंदुरबार जिल्ह्यातील माता व बालमृत्यू टाळण्यासाठी उपजिल्हा आणि ग्रामीण रुग्णालयांमध्ये गरोदर मातांची मोफत सोनोग्राफी करण्याचा निर्णय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी घेतला आहे. यामुळे जिल्ह्यातील ग्रामीण व उपजिल्हा रुग्णालयांमध्ये मातांची मोफत सोनोग्राफी होणार आहे. जिल्ह्यातील माता व बालमृत्यू टाळण्यासाठी राज्यस्तरावरून विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. यात राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या जननी सुरक्षा कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा रुग्णालय, ग्रामीण व उपजिल्हा रुग्णालये, महिला रुग्णालये, प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्र कार्यक्षेत्रातील दुसऱ्या व तिसऱ्या तिमाहीतील सर्व गरोदर मातांची मोफत सोनोग्राफी करण्यात येते. परंतु ग्रामीण व उपजिल्हा रुग्णालयात शासकीय रेडिओलॉजिस्ट व सोनोलॉजिस्ट उपलब्ध नाहीत. यामुळे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी, मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार आणि जिल्हा जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी खाजगी रेडिओलॉजिस्ट व सोनोलॉजिस्ट यांची बैठक घेत महिलांचे ग्रामीण स्तरावर सोनोग्राफी करण्याचा प्रस्ताव दिला होता. त्याला खाजगी रेडिओलॉजिस्ट व सोनोलॉजिस्ट यांनी होकार दर्शविला होता. यानुसार गुरुवार दिनांक तेवीस जानेवारीपासून जिल्ह्यातील जवळपास सर्व ग्रामीण व उपजिल्हा रुग्णालयात गरोदर मातांची सोनोग्राफी मोफत करण्यास प्रारंभ करण्यात आला आहे. ज्या ग्रामीण रुग्णालयात मशीन नसेल तेथील मातांना खाजगी सोनोग्राफी सेंटरवर ज बोलावून मोफत तपासणी केली जाणार आहे. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या. लोकमत बातमी.